प्रभाग क्रमांक 22 मध्ये भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार यांच्या प्रचार कार्यालयाचे उद्घाटन सौभाग्यनगर येथे विविध मान्यवरांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात संपन्न.
भारत माता की जय. वंदे भारतीय जनता पार्टीचा.
नाशिक महानगरपालिका सार्वजनिक निवडणूक 2026 भारतीय जनता पार्टी पक्षाचे नयना घोलप, मनीषा अमित जाधव, सुनीता उत्तम कोठुळे, कशाम प्रकाश गोहाड हे अधिकृत उमेदवार प्रभाग 22 मध्ये प्रचाराचा झंझावत करत असून त्यांच्या सौभाग्यनगर येथील प्रचार कार्यालयाचे उद्घाटन माजी मंत्री बबनराव घोलप, बीजेपी मुख्य प्रवक्ते अजित चव्हाण, सुनील बच्छाव, बाजीराव भागवत, तानाजी भोर, शंकर साडे, रामजी बडगुजर, शरद कासार, संजय नारद, अमित कोठुळे, उत्तम कोठुळे आजींच्या हस्ते संपन्न. यावेळी बीजेपीच्या वचननामाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आमच्या बहिणींची पैशांना किंमत करणाऱ्यांना त्यांची अवकात दाखवण्याची तारीख आहे 15 तारीख, आणि त्या दिवशी तुम्ही दाखवा की 1 कोटी असेल तर ज्या माझ्या भगिनीला तुम्ही पॅनलमध्ये घेणार होते त्या माझ्या ताईनं तुमचा पक्ष सोडल्यामुळं तुमच्या पक्षाचा एक माणूस निवडून येणार नाही, एक माणूस निवडून येणार नाही. कारण शेवटी बघा, ज्या पद्धतीनं आम्ही या निवडणुकांकडे पाहतोय, येणारा कुंभमेळा माझे नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी ओन केला आहे. या कुंभमेळ्यामध्ये काय द्यायचं त्याचं नेतृत्व माननीय देवेंद्रजींच्याकडे आहे. एकदा त्यांनी ठरवलं की काय होतं ते आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आज एक काळूबाळूचा तमाशा नाशिकमध्ये आलेला आहे, चालू झाला असेल आता. पण म्हणजे आम्ही आणि आमची मुलं फिल्म्स कंपनी प्रायव्हेट लिमिटेड असं म्हणावं लागेल सर. कशासाठी? आमच्यासाठी. काय आमचं? का बरं आमचंच आमचं, आमच्याच मुलांचं, आमचंच आमचं. पण यावर्षी या निवडणुकांचा रंग पक्का भगवा आहे हे लक्षात ठेवा, कारण वर्ष कुंभमेळ्याचं आहे. तर तुमच्या आशीर्वादानं भारतीय जनता पक्षाचा भगवा प्रचंड मताधिक्यानं नाशिकच्या महानगरपालिकेवरती फडकवायचा असेल तर आपल्याला ही निवडणूक स्वतःच्या खांद्यावरती घ्यावी लागेल. या निवडणुकीकडे सबंध नाशिकचं लक्ष लागलेलं आहे. तुमच्या विरोधामध्ये, आमच्या विरोधामधले म्हणजे नैनाताई, मनीषाताई, सुनीताताई आणि श्यामरावांच्या विरोधामधले जे उमेदवार आहेत त्यांना असं वाटतं आम्ही इमारतीला प्रत्येकी 2 लाख दिले तर आम्ही निवडून येऊ. येतील का?
येतील का? त्यांना असं वाटतं आम्ही मतदारांना पैसे देऊन विकत घेऊ. येतील का? त्यांच्या गावामधली इतकी पराकोटीची दहशत मला आज काही लोकांनी सांगितली. तर याला जर उत्तर द्यायचं असेल तर निश्चितपणे लाडक्या बहिणी देऊ शकतील. थोडासा जास्त वेळ घेतला आपल्या सगळ्यांचा, त्याबद्दल मी क्षमस्व आहे. परंतु ही निवडणूक ही साधी नाही, हे आपण सगळ्यांनी लक्षात घ्या. यांचं भवितव्य आपल्या हाती आहे. आता आपण बोलतो इथे, पण आज मीडियाच्या माध्यमातून निश्चितपणे त्या सगळ्यांच्या पर्यंत हे जाईल.
झाला की त्याच्यासारखं सुख मी प्राप्त केलं नाही. या गावानं मला 25 वर्ष आमदार ठेवलं, माझ्या मुलाला 5 वर्ष आमदार ठेवलं, माझ्या मुलीला 5 वर्ष नगरसेवक आणि महापौर ठेवलं. ही पुण्याई आम्ही कधी विसरणार नाही. बांधवांना आम्ही कामं केली, ही तुमची सेवा म्हणून केली. हा ग्रामीण भाग आहे, हा शेतीप्रधान भाग आहे. या भागामध्ये गेले 50 वर्ष एखादं धरण व्हावं अशी मागणी होती, परंतु ते धरण झालं नाही. या वालदेवी धरणाचे 4 वेळा नारळ फुटले काँग्रेसवाल्यांनी, परंतु कवट्या तिथं राहिल्या, पाणी आलं नाही. योगायोगानं मी 90ला आमदार झालो, 95ला मंत्री झालो आणि मग लोकांनी मागणी केली की नाना आता तुमच्या हाताने का होईना हे धरण झालं पाहिजे. त्या धरण बांधण्यासाठी मी नारळ फोडायला गेलो नाही. मी सांगितलं मी या धरणाचं पाणी पूजन करील, धरणाचं नारळ फोडणार नाही. आणि त्याप्रमाणे 5 वर्षात हे धरण पूर्ण केलं. एक काँग्रेसचे ज्येष्ठ सभापती, पंचायत राज आल्यानंतर ज्यांनी पहिलं सभापती पद भूषवलं ते केरू शिवाजी पाटील मला भेटले आणि म्हटले, नाना या वालदेवीचं पाणी पाहिल्याशिवाय मला मरण येणार नाही. मी म्हटलं केरू शिवाजी, तुम्हाला या धरणाचं पाणी दाखवल्याशिवाय मी मरू देणार नाही. धरण पूर्ण झालं. मला निमंत्रण आलं अधिकाऱ्यांचं की नाना पाणी पूजन करायचं. मी म्हटलं थांबा. मी केरू शिवाजी पाटलांची चौकशी केली. मला समजलं की ते अंथरुणावर आहे, चालत नाही, बोलत नाही, काय नाही. मी तसा त्यांच्या घरी गेलो, त्यांना बिस्तऱ्याचं उचललं, माझ्या गाडीत टाकलं, वालदेवीच्या धरणामध्ये नेलं, त्यांच्या हाताने पाणी पूजन केलं, नारळ टाकलं आणि तिसऱ्या दिवशी त्यांनी प्राण सोडला. या भागामध्ये काम करत असताना आम्ही कमिशनकडे लक्ष दिलं नाही. मला अजूनही त्या धरणाचा कॉन्ट्रॅक्टर कोण आहे अजून माहित नाही, परंतु आम्ही लोकांना पाणी दिलं. एक नाही असे 7 धरणं या नाशिक तालुक्यामध्ये निर्माण केली की जेणेकरून ह्या ग्रामीण भागाचा पाणी पुरवठा 50 वर्ष तरी अजून तुम्हाला पाण्याची अडचण लागणार नाही. आज तुम्ही जर सर तिकडून आलात पाथर्डीहून, तुम्ही बघा लोक शेती विकत नाहीये, सगळं रोज पाणी आहे, त्याच्यामुळे चांगल्या पद्धतीने शेती करतायत. या भागामध्ये काम करत असताना या भागाचा विकास कसा होईल, या भागामध्ये सुजलमता सुपलब्धता कशी येईल यासाठी आम्ही विचार केला. नैनाने सांगितल्याप्रमाणे बिटको हॉस्पिटल अतिशय छोटंसं हॉस्पिटल होतं, तिथं मी 500 कोटी कॉटचं हॉस्पिटल बांधण्याचा संकल्प केला, पूजन केलं, बांधणं झालं. आता 3 मजले तयार आहे, अजून 4 मजले बाकी आहे. कारण या ग्रामीण भागातले लोक त्या हॉस्पिटलमध्ये उपचार घेतात आणि आता मुंबईला जे मशिनरी आहेत अशा प्रकारच्या मशिनरी आपण त्या ठिकाणी ठेवलेल्या आहेत.
आज या पॅनलमध्ये अतिशय चांगले दोन उमेदवार तर तुम्हाला मिळाले की एक महापौर आणि एक दोनदा नगरसेवक. आणि आता श्यामचं काम मी बघतोय. श्याम हा माझ्या मित्राचा मुलगा आहे, त्याचा बापही आणि तोही इतके धडाडीचे कार्यकर्ते आहेत, लोकांमध्ये मिळून मिसळून काम करणारे आहेत. आणि राहिली अजितची अमितची पत्नी, तिचे तर जवळजवळ 100च्या वरती बचत गट आहे, हे तिने सांगितलं नाही. <coughs> तिचंही या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात काम आहे. तिच्याबरोबर ज्या महिला येतात त्या अतिशय, इथं कोणीही रोजंदारीची एक महिला आमच्याकडे नाही आहे. आणि अशा पद्धतीनं काम करीत असताना मी या ठिकाणी आपल्याला भाषण करतो आहे. आपली जे भाषण ऐकलेत, मी असं गृहीत धरतो की तुम्ही सगळे भाजप भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहात. आम्ही जे सांगितलं ते उद्यापासून तुम्ही लोकांना जाऊन सांगितलं पाहिजे, कारण भारतीय जनता पार्टीचं काम इतकं जबरदस्त काम मी या देशामध्ये 30-40 वर्ष राजकारणात आहे, पण इतक्या चांगल्या निर्णय, इतक्या चांगल्या सुविधा कोणी घेतल्या नाही. तळागाळातला माणसाचा विचार कधीच केला नाही.
निवडणूक सुरू झाली आणि प्रचार सुरू झाला त्या दिवसापासून या चारही उमेदवारांचं मी कौतुक करतो की ज्या दिवसापासून प्रचाराचा नारळ फुटला त्या दिवसापासून चारही उमेदवार आपल्या सर्वांच्या लाडक्या, ज्यांनी या नाशिक शहराचं महापौरपद भूषवलंय त्या नयनाताई घोलप असतील, त्याचप्रमाणे दोनदा या प्रभागाचं प्रतिनिधित्व केलं आणि त्यांनी आपल्या भाषणातून त्यांच्या भावना व्यक्त केल्या आणि त्यांचा मनस्ताप त्यांनी या ठिकाणी व्यक्त केल्या आणि एक आशावाद त्यांनी इथं नोंदवला की कुठल्याही परिस्थितीत मी निवडून येईल आणि पुन्हा जनतेची सेवा करेल, अशा सुनीताताई कोठुळे असतील, त्याचप्रमाणे आमचे प्रदेशाचे सन्माननीय प्रदेश उपाध्यक्ष अमितजी जाधव यांच्या सौभाग्यवती मनीषाताई जाधव या अतिशय उच्च शिक्षित आहेत, त्याचप्रमाणे सर्व लोकांमध्ये त्यांचा अतिशय चांगला वावर आहे. आणि त्याचप्रमाणे आत्ताच श्यामप्रकाश गोहाड यांनी आपल्या मनोदयातून व्यक्त केलं की माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला भारतीय जनता पार्टीने जो काही विश्वास दाखवला त्या विश्वासाला नक्कीच ते पाईक होतील. असे सर्वच्या सर्व चारही उमेदवारांना मी मनापासून शुभेच्छा देतो. खरं तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की केंद्रात भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे, राज्यात भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे आणि ही केंद्रातली आणि राज्यातली सत्ता जर प्रभावीपणे आपल्याला आपल्या शहरात राबवायची असेल, आपल्या प्रभागात राबवायची असेल तर आपल्याला भारतीय जनता पार्टीचे हे चारही उमेदवार आपल्याला निवडून पुढे आपल्याला महानगरपालिकेमध्ये सेवा करण्याची त्यांना संधी द्यावी यासाठी मी सगळ्यांना आवाहन करतो.
सो मनीषा अमित जाधव, मी पिंपळगाव खामची आहे आणि मी काय कोणत्या पदावर नसताना किंवा काही कोणत्या क्षेत्रात काही करत नसताना आपण फक्त महिलांवरती काम केलेलं आहे आणि याच्या पुढे पण आपण महिलांवरतीच काम करणार आहे. महिला कशा पुढे जातील हे आपण फक्त डोक्यामध्ये ठेवणार आहेत. महिलांचे काय प्रश्न आहेत, काय नाही आहेत, त्यांना कोणत्या सुविधा उपलब्ध होतील ह्या आपण मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. आज जेव्हा व्यासपीठावरती आज आम्ही 3 महिला इथे बसलेलो आहे, या गोष्टीचा सुद्धा मला खूप मोठा अभिमान वाटतोय की आज महिला आज कुठेच कमी पडत नाही आहेत. आणि त्या गोष्टीला खरंच जास्त पाठिंबा म्हणून आज माझे पतिदेव श्री अमितजी जाधव आज इथे व्यासपीठावर आहेत. सगळेजण बोलतात की एका पुरुषाच्या मागे खंबीरपणे महिला उभी राहते, पण हे आज मी चुकीचं सांगते की आज फक्त एका स्त्रीच्या मागे खंबीरपणे एक जेव्हा पतिदेव आपले उभे राहतात तेव्हा ती खूप एकदम ताकदीने काम करते, हे आपल्याला सर्वांना सुद्धा माहिती आहे आणि हे सुद्धा मी स्वतः मांडते इथे. आणि सर्वात प्रथम आता इथे अजितदादा बसलेले आहेत. अजितदादा हे मोठे बंधू आहेत, तसेच बच्छाव सर आहेत. तुमच्याच पावलांवरती पाऊल टाकून आम्ही नक्कीच काहीतरी नवीन वेगळा प्रयत्न घडवण्याचा प्रयत्न करू. आणि
आमच्या चारही उमेदवारांवरती जो विश्वास दाखवला आणि आपली सेवा करण्यासाठी आम्हाला जी उमेदवारी रूपी जे आशीर्वाद दिले, म्हणून मी महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, गिरीश महाजन साहेब आणि या सर्वांचे, तसेच आपले लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांचीही सर्वांची मी मनापासून ऋणी राहील की आमच्या चौघांनाही त्यांनी जी जबाबदारी दिली तर नक्कीच मिळालेल्या या संधीचं आम्ही नक्कीच सोनं करू. आणि माझा परिचय आता आपल्या सर्वांना माहिती आहे की मी या गावची मुलगी आहे. माझं हे विदगाव म्हणजे माझं हे जन्मगाव आहे. जिव्हाळ्याचं नातं माझं तुमच्यासोबत आहे. तरी पण परिचय द्यायचा जर ठरला तर मी महापौरपद हे प्रथमच माझ्या रूपाने मिळालं, म्हणून माझ्या मायबाप जनतेला आमच्याकडनंही काहीतरी देणं आहे, आपण दिलं पाहिजे. म्हणून मी माझ्या कामाची लिस्ट खूप मोठी आहे, परंतु भरपूर आपले प्रवक्ते या ठिकाणी आहे, त्यांचं मार्गदर्शन आपल्याला अधिक महत्त्वाचं, अधिक मोलाचं आहे. त्यामुळे मी जास्त काही या ठिकाणी बोलणार नाही, परंतु मी मोठ्या अभिमानाने सांगेन की ज्यावेळेस मी महापौर झाले तर आपलं नाशिक रोडला आपलं जे जे रुग्ण आहेत, प्रत्येक म्हणजे आपला हा परिसर आहे, तर त्यांच्यासाठी म्हणजे हॉस्पिटल असं सुसज्ज सर्व काही सुखसोयी आपल्या बिटको हॉस्पिटलमध्ये मिळत नव्हत्या. म्हणून सर्वात प्रथम आम्ही काही काम केलं असेल तर ते आपलं बिटको हॉस्पिटलचं नूतनीकरण केलं आणि.
राहिले आणि बोलले तर असते तर आज ही वेळ आली नसती, असं मला सांगायचं आहे की मी त्याच माझं पत्र्याचंच घर असतं, मी कोणामध्ये असं कधी केलंच नाही. सगळं सांगितलं की माझेच आहे, सगळे माझेच आहे, तो भाऊ पण माझा, बहीण पण माझी, पण नाही त्यांनी काय केलं, मी त्यांचं म्हणून त्यांनी मला मागं टाकलं. मी जर आज ती वेळ अशी खंबीर उभी राहिली असती तर ही वेळ आली नसती मला. पण मी नाना तुम्हाला बी सांगते, भाऊ तुम्हाला पण सांगते की मी ही वेळ येऊन देणार नाही. मी लढाल म्हणजे लढाल आणि जनतेची सेवा करेल, जनताच्या पाठीमागे उभी राहील, तेव्हाच मी हे काम पुढे नेईल. मी आता झुकणार नाही, पण काम करायला पुढेच राहील, ही माझी वचन आहे. मी कोणालाच नाही, कोणाचा रस्ता असो, नळ पाणी असो, लाईट असो किंवा कोणाचे छोटे छोटे गोष्टी असल्या ना तरी मी स्वतः देते. आता लोकांनी फक्त एक दिवस सांगितलं, ताई आमच्याकडे वाघ येतोय, मला लाईट नाही, फक्त त्यांनी फोन करावा आणि दुसऱ्या दिवशी त्यांना पोचवावं. हे मी दाखवलं नाही कधी साहेब, कधी मी असे फोटो काढले नाही, कधी कोणाला दाखवलं नाही. माझं काम फक्त मी जर ते केलं असतं तर आज मी कुठची कुठे असते, पण मी कधी दाखवलं नाही. मी साधारण आहे. लोकांना काय वाटलं ही काहीच करू शकणार नाही, सगळं मीच केलं, मीच केलं. विदगावचं काम आम्ही चौघांनी केलं, वडनेरमध्ये फक्त मीच केलं. हे चौघांची पण निधी असते साहेब, हे काही स्वतःचं काम नसतं. फक्त मी केलं, टाकी पण चौघांनी केली, सभामंडप पण केलं, माझे कामं मी दाखवते ना, सगळं मीच केलं. आणि माझ्या गावात येऊन मला चॅनल केलं, नारळ फोडलं आणि मला सांगितलं इथे सुनीता कोठोले जाऊन सांगा का मी तिकीट कापलं. तुझी हिंमत होती ना, ज्या दिवशी माझ्याशी गद्दारपणा केला त्या दिवशी तू घरी यायला लागत होतं आणि मग मला सांगायला लागत होतं का सुनीता कोठोळे तुला तिकीट नाही, तू कोण सांगणार, तू आलाच नाही माझ्या घरापर्यंत, लगेच पळून गेला. आणि कार्य असं सभामध्ये सांगतो का सुनीतांनी 10 वर्षे काहीच केलं नाही. अरे तुझ्यासारखी जर असती ना रणरागिणी, तुला कुठंच हेलपाटून दिलं असतं. आणि महापूर असताना नयनाताई कधीही तिचं नाव घेतलं नाही, कधीच नाही. का घेतलं नाही? महापूर होत्या, मी पण होते, कधी आम्हाला नाही, आम्हाला कधी कार्यक्रमाला बोलवलं असेल ना खाली बसायला, तरी आम्ही कधी वेळ जपली नाही का आम्ही नाही आमच्या माणसात बसतोय, आम्हाला तो गर्व नव्हता. आम्ही कधी खुर्चीचा मान घेतला नाही. 8 दिवस झाले कार्यक्रमाला गेलो का आम्ही पुढं बसायचो महिलामध्ये, का आपल्या महिला आहे.
तेवढं जर केलं असतं तर आज ही वेळ आली नसती, मागं बसले नसते. पण साहेब तुम्हाला सांगते, हे निश्चित आहे, आम्ही कुठं पडणार नाही, धडणार नाही, पण लोकांच्या सेवेत आणि लोकांचे कामच करणार.
संधी दिली आणि सर्वसाधारण गटातून या माझ्यासमोर एवढे मोठे धनदांडगे असताना एका सर्वसामान्य कार्यकर्त्यावर आपण सर्व पक्षाच्या नेत्यांनी, पदाधिकाऱ्यांनी माझ्यावर विश्वास टाकला, त्याबद्दल मी सर्वांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि आज ताईंच्या डोळ्यात आपण जे अश्रू बघत असाल तर मी ताईंना प्रचारादरम्यान नेहमी सांगत असतो की ताई, तुम्ही बंद गाडीतून चालू गाडीत बसलेले आहात. ते उबाठा म्हणजे आपण जर बघत असाल तर त्यांचे अधिकृत 8 उमेदवाऱ्या त्यांनी माघार घेतल्या आहे. आज बघत असाल तर उबाठाची अवस्था इतकी दयनीय झाली आहे तर कुठल्याही परिस्थितीत त्यांचे 5-6 नगरसेवक निवडून येतील की नाही यात शंका आहे. आणि अशा परिस्थितीत आपण चालू गाडीत बसले आहे आणि एवढे सर्व आपल्या सोबत एवढे मोठे मार्गदर्शक आहे, सर्व आपले नेते आहे, आपली केंद्रात सत्ता आहे, राज्यात सत्ता आहे आणि नाशिक महानगरपालिकेत 100% भारतीय जनता पार्टीची सत्ता येणार आहे आणि तुम्ही सत्तेचे नगरसेवक होणार आहे, त्यामुळे भरघोस निधी येणार आहे. मी त्यांना प्रचारादरम्यान सांगत आहे. आणि आपण जर बघत असाल प्रचारादरम्यान आम्ही जे फिरत आहे या ठिकाणी नागरिकांचा आम्हाला प्रचंड असा पाठिंबा भेटत आहे. ठिकठिकाणी इतक्या मोठ्या प्रमाणात औक्षण होत आहे. आजच सांगायचं झालं तर हांडोरे माळ्यात आम्ही गेलो, इतक्या मोठ्या प्रमाणात औक्षण झालं. मी तात्यांना बोललो, अहो तात्या आपण हांडोरे माळ्यात आलो का कोठोळे माळ्यात आलेलो आहे? ते म्हणे तूच पाय. बघता बघता इतकी लाईन लागली आमची, 1.5-2 ते 2.5 तास फक्त औक्षणामध्ये गेले. खऱ्या अर्थाने या सुनीता ताईने जर काय कमवलं असेल ती माणसांची संपत्ती कमवली आहे. आणि ज्यांनी त्यांची उमेदवारी नाकारली ते 100% 16 तारखेला घरी बसणार आहे. त्यांच्यामुळे आमच्या सारख्यांनाही संधी भेटलेली आहे. आमचा पॅनल बबन नाना असतील, बच्चाव सर असतील, यांनी सर्वसमावेशक पॅनल म्हणजे विदगाव वडनेरला न्याय दिला, पिंपळगाव खांबलाही न्याय दिला, देवळाली गावाला न्याय दिला, सौभाग्य नगरला न्याय दिला आणि खऱ्या अर्थाने सर्वसमावेशक पॅनल या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा प्रभाग 22 मध्ये बनलेला आहे. आणि आम्ही फिरत असताना प्रचंड असा प्रतिसाद भारतीय जनता पार्टीला या ठिकाणी लाभत आहे.